श्री काशीखंड कथासार काशीखंड उत्तरार्ध अध्याय 44वा. महादेवास वाराणसी विरह योगिनींना वाराणसीक्षेत्री पाठविले. कार्तिक स्वामी म्हणाले, महादेवास काशीचा विरह फार जाणवू लागला. त्यामुळे महादेव कृश झाले. नीलकंठाची कृशता पाहून 33 कोटी देवदेवता सदाशिवाकडे आले. वियोगाचे दुःख किती असते याचा अनुभव आपणास आहे. पण शिवानीच्या प्राणनाथास जो तीव्र दाह होऊ लागला त्याची तुम्हाला कल्पनाच करता येणार नाही. आधीच कंठामध्ये हलाहलाची विषाची आग व तिसऱ्या नेत्रकमलामध्ये धडधडणारा वह्नी, त्यात आता आवडत्या काशीनगरीच्या वियोगाने महाज्वर भरला. चंद्रशेखरची ही भयानक अवस्था पाहून सर्व देवदेवतांना चिंता वाटू लागली. शंकर आपल्या धर्मपत्नीस म्हणाले, उमा, तुझ्याही शरीराचा काशीविरहाने असाच दाह होत असेल नाही का? शिवानी म्हणाली, होय प्राणनाथा, मलासुद्धा काशीचा विरह सहन होत नाही. पण महान पुण्यात्मा दिवोदास तेथे राजा आहे तोपर्यंत आपण तेथे जाऊ शकत नाही. अनेक प्रलय झाले तरी काशी अविनाशी राहते. ही पुरी केव्हा व कशी निर्माण झाली ते मला आठवत नाही. शंकर म्हणाले, मी त्रिभुवन निर्माण केले. त्यामुळे मला सर्वजण त्रैलोक्यस्वामी या उपाधीने ओळखतात. मी अनेक नगरांची रचना केली, पण काशीनगरीचे गुण कोणत्याही नगरीत नाहीत. या नगरीत सदैव माझ्या नावाचा जयघोष सुरू असतो. अनेक शिवभक्त माझ्या दर्शनासाठी येतात. जो भाग्यवान असतो त्यालाच काशीचे दर्शन घडते. या काशीचे दर्शन देवांनाही दुर्लभ आहे. काशी ही तर प्रलयकाळी माझे रहावयाचे स्थान आहे. ते माझे निजधाम आहे. या काशीक्षेत्राच्या दर्शनामुळे अनेक पापी लोकांचा उद्धार झाला आहे. या काशीक्षेत्रातील विश्वनाथ नामक शिवलिंगात मी सदैव गुप्तरूपाने असतो.
भक्तांवर प्रेमाचा वर्षाव करण्यासाठीच मी काशीची रचना केली आहे. ही काशी मला तुझ्यापेक्षा जास्त प्रिय आहे. महादेवाने स्वतःच्या तीव्र शरीरदाहावर स्वतःच उपयोग केला. त्याने आपल्या जटा मोकळ्या केल्या. जटातील गंगाजल तीव्र वेगाने त्याच्या शरीरावर पडू लागले. भस्म ओले करून त्याचे सर्वांगास फासले. दाह थोडासा कमी झाला. तो शिवानीस म्हणाला, प्राणेश्वरी, तो पुण्यवान दिवोदास धर्माच्या आधाराने काशीक्षेत्रात रक्षण करीत आहे. त्याच्या राज्यातील सर्व प्रजासुद्धा धर्माचे पालन करीत आहे. जर त्याच्या प्रजेने अधर्म केला तर मला सहजपणे काशीक्षेत्रात जाता येईल, पण माझा दाह शांत होईल. शंभो महादेव आपल्याला काहीतरी आज्ञा करेल या आशेने सर्व देव बसले होते. तेथे 64 योगिनीसुद्धा उपस्थित होत्या. महादेवास एक नवी युक्ती सुचली. त्याने 64 योगिनींना बोलावले व म्हणाले. तुम्ही सर्वजण काशीक्षेत्रात जा. तेथे दिवोदास नावाचा राजा राज्य करीत आहे. तो धर्मनिष्ठ आहे. त्या राजाची सर्व प्रजासुद्धा धर्माच्या आधारे जीवनाची वाटचाल करीत आहे. तुम्ही त्याच्या राज्यातील अधर्म शोधून काढा. तेथील लोक तुमचे स्वागत करतील, तुमचे पूजन करतील अशी युक्ती शोधून काढा. त्या लोकांना तुम्ही व्यभिचार शिकवा. धर्माची बंधने तोडून अधर्माच्या मार्गास लावा. तेथील सर्व पुरुषांना मोहजाळ्यात अडकवा. शिवाची आज्ञा शिरोधार्य मानून 64 योगिनी मोहिमेवर निघाल्या. त्यांची शरीरे विद्रूप होती. त्यांना वेगवेगळ्या हिंस्र श्वापदांची तोंडे होती. काहीतरी कारणामुळे आपल्या सर्वांना काशीक्षेत्री राहायला मिळणार यामुळे सर्वजणी आनंदित झाल्या होत्या. त्यांनी विविध रूपे धारण केली व काशीनगरीत प्रवेश केला. शंकर पार्वती पती हर हर महादेव. श्री काशीखंड कथासार अध्याय 45. योगिनी सूर्याचे प्रयत्न अपयश द्रौपदादित्याची कथा. कार्तिकेय अगस्त्य ऋषींना कथा सांगत होता. त्या 64 योगिनींनी सर्वत्र पाहिले. सर्व शिवभक्त ॐ नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करीत होते. विश्वनाथाचे दर्शन घेतल्याशिवाय दिवोदास राजा व त्याच्या राज्यातील सर्व प्रजाजन कामासाठी बाहेर पडत नसत. दिवोदास राजाच्या राज्यातील सर्व लोक धर्माच्या आधारे जीवनाची वाटचाल करीत होते. त्या योगिनींनी दिवोदासाच्या राज्यात अधर्म शोधून काढण्याचा प्रयत्न केला. पण त्यांना यश आले नाही. त्यांनी ठरवले की आपण या राज्यातील सर्व स्त्री-पुरुषांना वाममार्गाला लावायचे, त्यांना मोहजाळ्यात अडकवायचे. त्यांनी त्यासाठी विविध रूपे घेतली व स्त्री-पुरुषांचे मन जिंकण्याचा आटोकाट प्रयत्न केला. पण त्या राज्यातील सर्व पुरुष श्रीरामाप्रमाणे एकवचनी एकपत्नी होते. सर्व स्त्रिया सीतेप्रमाणे महान पतिव्रता होत्या. त्यामुळे योगिनी त्यांना मोहजाळ्यात पकडू शकल्या नाहीत. त्यामुळे सर्व योगिनींनी काशीक्षेत्रातच राहायचे निश्चित केले. त्या विश्वनाथाची आराधना करू लागल्या. ऋषीश्वर, त्या 64 योगिनींची आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत पूजा करावी. चैत्र पौर्णिमेस त्यांची यात्रा भरते. आश्विन नवरात्रात 9 दिवस कडक उपवास करून यज्ञ करावा. लोकांना अन्नदान करावे. देवीचा गोंधळ करावा. पत्र, पुष्प, धृत आदी वस्तूंनी त्यांची षोडशोपचारे पूजा करावी. तिकडे शिवानीचा प्राणनाथ योगिनींची वाट पाहत होता. त्या 64 योगिनींना मोहिमेत अपयश आल्याची वार्ता नीलकंठास कळली. आता या मोहिमेवर कोणाला पाठवावे? दिवोदासास व्यभिचारी कोण बनवेल, असा विचार तो करू लागला. तेवढ्यात तेथे सूर्यनारायण आला. सदाशिवास नमस्कार करून म्हणाला, हे शंभो महादेवा, तुम्ही काळजी करू नका. मी त्या दिवोदास राजास काशीनगरीतून हकलवून देतो. तुम्ही मला आशीर्वाद द्या. सूर्यनारायण शिवाचा आशीर्वाद घेऊन मोहिमेवर निघाला. त्याने वैद्याचे रूप घेतले. तो दिवोदास राजाकडे आला व म्हणाला, राजन, मी मोठा वैद्य आहे. तुला कोणताही आजार असल्यास मला सांग. मी त्यावर तुला औषध देतो. दिवोदास राजाने नकारात्मक उत्तर दिले. त्यानंतर तो काशीनगरीत आला व लोकांना विचारू लागला, तुम्ही रोगी आहात का? माझ्याजवळ नानाविध औषधे आहेत. मी तुमचे असाध्य रोग बरे करतो. पण काशीक्षेत्रात सर्व लोकांची तब्येत धटाधटाकट धडधाकट होती. सर्वजण निरोगी होते. त्यामुळे सूर्यनारायणाचा बेत अयशस्वी झाला. आता चंद्रशेखर आपल्यावर चिडेल या भीतीने आठही दिशांना 12 आदित्यांच्या रूपांनी रक्षक नेमून राहू लागल्या. त्या 12 आदित्यांची नावे तुम्हाला सांगतो. मयूखादित्य, यमादित्य, सांबादित्य, द्रुपदादित्य, खगोलक, उत्तरार्क, अरुणादित्य, लोलार्क, वैनतेयादित्य, ऋतादित्य, केशवादित्य व गंगादित्य अशी त्यांची नावे होती. अगस्त्य ऋषी म्हणाले, देवी पार्वतीस कामधेनूने शाप का दिला? त्याबद्दल कथा मला सांगा. कार्तिक स्वामी म्हणाला, एकदा उमा पार्वती माहेरी गेली होती. तिथून कैलास पर्वतावर परतताना वाटेमध्ये विचित्र दृश्य दिसले. तिथे एका धेनूला प्रज्वलित झालेल्या पाच बैलांनी वेढले होते. हे पाहून ती मोठ्याने हसू लागली. ती त्या धेनूला उद्देशून म्हणाली, अरेरे, पाच बैलांमध्ये एक धेनू. शिव शिव, अशा अनैतिक संबंधामुळे तुला नरकात जावं लागणार. हे ऐकून त्या धेनूस राग आला. तिने हिमालयाची सुकन्या पार्वतीस शाप दिला, तुलासुद्धा पाच पुरुषांबरोबर प्रपंच करावा लागेल. हा शाप ऐकताच पार्वतीमाता घाबरली. ती ताबडतोब महादेवाकडे गेली व सर्व काही सांगितले. यावर महादेव म्हणाले, प्रिये, तू काळजी करू नकोस. देवकार्यासाठी अवतार घेणे आवश्यक आहे. मीच पाच रूपे अंशाने घेतो. याच पाच रूपामुळे तुझे पातिव्रत्य नष्ट होणार नाही व कामधेनूचा शाप सफल होईल. मातरडाचे यम, अश्विनीकुमार हे दोन सुपुत्र, कश्यपाचे इंद्र व पवन हे दोन पुत्र आणि कर्दमाचा पुत्र वरुण हे माझेच अंश आहेत. त्यापासून जे पुत्र होतील ते कुंतीला मंत्राच्या प्रभावाने पांडूचे म्हणून होतील. या सर्वांमध्ये मीच असेन. द्रौपदीला यज्ञात प्राप्त झालेली कन्या म्हणून तू जन्म घे व पाच पतिरूपाने तू मला पती म्हणून निवड. महादेवाच्या या युक्तीमुळे पार्वतीस आनंद झाला. पुढे कौरवांच्या दुष्टपणामुळे पांडवांना युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव सपत्नीक द्रौपदीसह पांचालीसह वनवासात जावे लागले. हे सर्वजण एके दिवशी परमपवित्र काशीक्षेत्री गेले. तेथे त्यांनी पांडवेश्वर नामक नूतन शिवलिंगाची स्थापना केली.
व आराधनेस सुरुवात केली. पांडवांच्या भक्तीमुळे महादेव प्रसन्न झाला. त्यांनी पांडवांना दिव्य थाली प्रदान केली व म्हणाले, पांडवांनो, तुम्ही भिऊ नका. त्या दुष्ट कौरवांचा लवकरच नाश होणार आहे. तुम्ही श्रीकृष्णाची आज्ञा पाळा. तोच तुमचा हितचिंतक आहे. या दिव्य थाळीतून तुम्हाला अन्न मिळेल व वनवासात तुम्ही उपाशी राहणार नाहीत. माझा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. अशा प्रकारे त्या पांडवांचा उद्धार झाला. महातपस्वी ऋषी अगस्त्य ऋषी कार्तिकस्वामीस म्हणाले. कथा अद्भुत आहे. गभस्ती हे नाव सूर्यास कसे पडले? कार्तिकेय म्हणाला, कश्यपाचे अमोघ दिव्य असे तेज म्हणजे सूर्य होय. तो अदितीने गर्भरूपाने असलेला गोळा हस्तात झेलला, धरला म्हणून गर्भहस्ती किंवा गभस्ती असे नाव पडले आहे. अदितीचा सुपुत्र म्हणून आदित्य या नावाने सूर्यच ओळखतात. पांचालीने पांडवांची धर्मपत्नी द्रौपदी येथे शिवाराधना केली व तेथे ते स्थान काशीमध्ये विश्वनाथाच्या दक्षिण भागी दंडपाणीजवळच असून द्रौपदा मूर्ती धारण करून सूर्य तेथे निवास करीत आहे व द्रौपदीही मूर्तीच्या रूपाने तेथे आहे. द्रौपदी व द्रौपदादित्य याचे दर्शन घेतले तर अक्षय धनधान्याची प्राप्ती होते. अनेक असाध्य रोग आजार बरे होतात. मनातले पापी विचार नाहीसे होतात. यश, लक्ष्मी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य व षड्गुणांची प्राप्ती होते. शंकर पार्वती पते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.